लोकशाहीर, साहित्यरत्न असे कोणास म्हटले जाते?
अण्णाभाऊ साठे यांना.
अण्णाभाऊ साठे यांचा जन्म केव्हा झाला?
1 ऑगस्ट 1920 साली.
कुठे झाला?
वाटेगाव, जिल्हा सांगली.
त्यांच्या वडिलांचे नाव?
भाऊराव.
त्यांच्या आईचे नाव?
वालुबाई.
त्यांचे मूळ नाव?
तुकाराम.
त्यांच्या पत्नींची नावे?
कोंडाबाई व जयवंताबाई.
त्यांच्या मुलाचे नाव?
मधुकर.
छत्रपती शिवरायांचा पोवाडा अण्णाभाऊंनी कोणत्या देशात गायला?
रशियामध्ये.
अण्णाभाऊंनी एकूण किती कादंबऱ्या लिहिल्या?
35.
त्यापैकी सर्वश्रेष्ठ कादंबरी कोणती?
फकीरा.
अण्णाभाऊंच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची चळवळ कोणती?
संयुक्त महाराष्ट्र चळवळ.
संयुक्त महाराष्ट्र चळवळीत त्यांचे गाजलेले गीत?
माझी मैना गावाकडे राहिली.
अण्णाभाऊंचा मृत्यू केव्हा झाला?
18 जुलै 1969 रोजी.
कुठे झाला?
मुंबई येथे.
वा, शब्बास.